मी हॉटेल बाकीचे सर्वा सर्वा. आज वार शनिवार, आज आपलं हॉटेल बंद आहे, कारण की जे आपल्या ती दुःखद घटना घडलेली आहे, दोनशे साठ जण का दोनशे सत्तर जण जे मेलेले आहेत, त्याच्या अर्थी आपलं हॉटेल आज बंद आहे. सगळ्यांनी नोंद करून घ्या. आणि त्या चतुर्थी बी आहे. पण खरं म्हणायचं म्हणलं तर आज जे आपले माणसं मेलेले आहेत विमान क्रॅश मध्ये, मला बी रात्री कळायला, त्याच्या पाय आज हॉटेल बंद ठेवलेलं आहे. कारण की माणुसकी आपल्यापाशी आहे, शिकलेलं नसलं तरी माणुसकी आहे. त्याच्या पाय आज हॉटेल बंद आहे. लांबून येणार माणसाने नोंद घ्या की आपले जे भाऊ बंधू मेलेले आहेत दोनशे सत्तर जण, यासाठी आज हॉटेल आपण बंद ठेवलेलं आहे. त्यांच्यासाठी सगळ्यांनी नोंद करून घ्या. हॉटेल भाग्यश्री नाथ. मी हॉटेल बाकीचे सर्वा सर्वा. आज वार शनिवार, आज आपलं हॉटेल बंद आहे, कारण की जे आपल्या ती दुःखद घटना घडलेली आहे, दोनशे साठ जण का दोनशे सत्तर जण जे मेलेले आहेत, त्याच्या अर्थी आपलं हॉटेल आज बंद आहे. सगळ्यांनी नोंद करून घ्या. आणि त्या चतुर्थी बी आहे. पण खरं म्हणायचं म्हणलं तर आज जे आपले माणसं मेलेले आहेत विमान क्रॅश मध्ये, मला बी रात्री कळायला, त्याच्या पाय आज हॉटेल बंद ठेवलेलं आहे. कारण की माणुसकी आपल्यापाशी आहे, शिकलेलं नसलं तरी माणुसकी आहे. त्याच्या पाय आज हॉटेल बंद आहे. लांबून येणार माणसाने नोंद घ्या की आपले जे भाऊ बंधू मेलेले आहेत दोनशे सत्तर जण, यासाठी आज हॉटेल आपण बंद ठेवलेलं आहे. त्यांच्यासाठी सगळ्यांनी नोंद करून घ्या. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का?